Rudrabhishek ही महादेवाची अत्यंत प्रभावी सेवा आहे. श्रावण महिन्यातील सोमवारी, महाशिवरात्रीला किंवा इतर कोणत्याही सोमवारी तुम्ही ही सेवा करू शकता. त्यासाठी तुम्हाला चौरंग, सफेद वस्त्र, पाणी, अशा पद्धतीने अभिषेक करण्यासाठी पात्र आणि एक तामण लागणार आहे. त्यासोबतच अजून काय काय वस्तू घेतलेल्या आहेत मी ते तुम्हाला सांगते. चंदन मिश्रित पाणी घेतलेलं आहे, एखादं फळ घ्यायचं आहे, 5 फळंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. खाऊची पानं, थोडीशी फुलं घेतलेली आहेत. माता पार्वतीची पूजा करण्यासाठी इकडे मी शृंगाराचं साहित्य घेतलेलं आहे. त्यासोबतच दिवा, पंचामृत घेतलेलं आहे, चंदन पावडर, फुलं घेतलेली आहेत, जपमाळ घेतलेला आहे, जी रुद्राक्षाची माळ असते ती घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इकडे खूप सारे बेलपत्र घ्यायचे आहेत. तुम्हाला जास्त बेलपत्र व्हायचे नसतील तर तुम्ही 11, 21, 51, 101, 108 अशा पद्धतीने बेलपत्र जे आहे ते अर्पण करू शकता. शिवपिंड लागणार आहे अशा पद्धतीची. आणि त्याच्यानंतर आपल्याला रुद्राभिषेक करण्यासाठी गळती लागणार आहे अशा पद्धतीची. रुद्राभिषेक म्हणजे काय तर थेंब थेंब पाणी जे आहे ते शिवपिंडीवरती पडत राहिलं पाहिजे आणि आपण जे मंत्र आहेत, जे स्तोत्र आहेत त्याचं उच्चारण इकडे करणार आहोत. अशा पद्धतीचे श्री स्वामींचा नित्यसेवाचं हे जे पुस्तक आहे या पुस्तकामध्ये तुम्हाला सोमवारची भगवान शंकरासाठी काय काय सेवा करायची आहे, कोणते मंत्र आहेत, कोणता जप आहे, किती वेळा करायचा आहे ते सर्व दिलेलं आहे. तुम्हाला हे पुस्तक स्वामींच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला तिथेही मिळत नसेल तर तुम्ही गुगलवरती जे आहे ते डाउनलोड करून PDF फॉर्ममध्ये तुम्ही हे मंत्र जे आहेत ते उच्चारू शकता. त्याच्यानंतर इकडे मी भस्म घेतलेला आहे. माता पार्वतीला आणि इतर सेवा करणार आहोत त्यासाठी हळदी कुंकू लागणारच आहे. सर्वात अगोदर चौरंगाभोवती आपल्याला अशा पद्धतीने जी आहे ती रांगोळी काढून घ्यायची आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू आणि अक्षता वाहून त्याची पूजा करून घ्यायची आहे. आता कोणत्याही व्रताची सुरुवात करताना किंवा कोणत्याही अशा पद्धतीची पूजा करताना आपल्याला सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करायची असते. त्यामुळे सर्वात अगोदर आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेऊया. त्याच्या अगोदरसुद्धा आपल्याला दीपपूजन करायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा इकडे अक्षता, हळद, कुंकू, फूल व्हायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांची पंचोपचारे अभिषेक करून पूजा करून त्यांची स्थापना अगोदर करणार. कोणत्याही प्रकारची पूजा करताना सर्वात अगोदर त्या पूजेचं साहित्य, त्या पूजेसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एकत्र गोळा करून ठेवायच्या, जेणेकरून तुम्हाला वारंवार उठावं लागणार नाही आणि पूजेमध्ये तुमचा जो अडथळा येणार नाही. त्यासोबतच तुम्ही कोणत्याही प्रकारची पूजा करताना तुम्हाला तुमचं मन हे स्थिर आणि एकाग्र करणं फार गरजेचं असतं. त्यामुळे रुद्राभिषेक करताना तुम्हाला जरी 1.5 ते 2 तासांचा कालावधी लागणार असला तरी त्यावेळेस तुम्ही तुमचं मन हे शांत आणि एकाग्र करायला हवं.
खूप दिवसांपासून तुमची एखादी इच्छा असेल जी पूर्ण होत नसेल आणि जी तुम्हाला भगवान शंकराकडे मागायची आहे किंवा मग तुम्हाला भगवान शंकरांचा आशीर्वाद हवा असेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा, हा रुद्राभिषेक जो आहे तो करू शकता. ह्याच्यासाठी फारसे नियम नाही आहेत. आता मी गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली आहे. त्याच्यानंतर इकडे जी पिंड आहे शिवपिंड, त्याच्यावरती पंचोपचारे पाण्याने, मग गंगाजलने, मग पंचामृताने, त्याच्यानंतर चंदनयुक्त पाण्याने आणि मग भस्म, अक्षता ह्या सर्व गोष्टीने अभिषेक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला ही जी शिवपिंड आहे ती धुवून पुसून घ्यायची आहे. एक छोटासा पाट ठेवला आहे, त्याच्यावरती अशा पद्धतीचं तामण ठेवून त्याच्यामध्ये शिवपिंड ठेवली आहे. आता सर्वात अगोदर आपण माता पार्वतीची पूजा करून घेऊया. त्यासाठी जोडविड्यांची पानं, त्याच्यावरती अक्षता, हळद कुंकू आणि फूल वाहून घेतलं आहे. त्यासोबतच माता पार्वतीला जे शृंगाराचं साहित्य असतं ते सुद्धा अर्पण केलेलं आहे. आता शिवपिंडीवरती आपल्याला गळती ठेवून घ्यायची आहे. ह्यासाठीच ही गळती महत्त्वाची आहे. जेव्हा तुम्ही रुद्राभिषेक करायला बसाल, जेव्हा तुम्ही मंत्रांचा आणि स्तोत्राचं उच्चारण कराल, तेव्हा तुम्हाला सारखं सारखं जे आहे ते पळीने पाणी पिंडीवरती ओतणं शक्य नसतं. त्यामुळे मग अशा पद्धतीची गळती घ्यायची, त्यामुळे तुम्ही तुमचं मन एकाग्र करू शकता. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची गळती नसेल तर तुम्ही मग पळीने मंत्र वाचत वाचत जे आहे ते पाणी ओतू शकता. शिवपिंडीला सर्वात अगोदर थोडंसं चंदन आणि भस्म लावून घेणार आहे. ह्या पाण्यामध्ये फार काही तुम्ही मिक्स करू नका, कारण हे जे पाणी आहे ते आपण तीर्थ म्हणून घरातील सर्वांनी घ्यायचं आहे. सर्वात अगोदर हे जे गणपती अथर्वशीर्ष आहे ते तुम्हाला एक वेळ म्हणायचं आहे. त्याच्यानंतर शिवकवच स्तोत्र आहे ते तुम्हाला एक वेळेस म्हणायचं आहे. शिवमहिमन स्तोत्र आहे ते तुम्हाला एक वेळ म्हणायचं आहे. श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे ते तुम्हाला एक वेळ म्हणायचं आहे. श्री रामरक्षा आहे ते एक वेळ म्हणायचं. श्री कालभैरव अष्टक आहे ते एक वेळ म्हणायचं. श्री रुद्र आहे ते एक वेळ म्हणायचं. श्री रुद्र गायत्री मंत्र ते 11 वेळा म्हणायचं आहे. श्री संजीवनी मंत्र ते 11 वेळा म्हणायचं. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचं. श्री महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा. श्री सुक्त एक वेळा म्हणायचं. शिवनामावली एक वेळा उच्चारायची आहे आणि शिवप्रार्थना तुम्हाला 11 वेळा करायची आहे. त्यासोबतच श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो जप आहे तो तुम्हाला एकमाळ करायचा आहे. अशा पद्धतीने ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला सर्व हे जे मंत्र आणि स्तोत्र आहेत ते दिलेले आहेत. आता ह्या सेवा करताना अधूनमधून तुम्हाला हे जे बेलपत्र आहे ते शिवपिंडीवरती वाहत जायचं आहे. जर तुम्हाला नसेल व्हायचं किंवा तुमच्याकडे नसेल, नाही वाहिलं सारखं सारखं तरी काही हरकत नाही आहे. हे पाणी तीर्थ म्हणून घरातील सर्व व्यक्तींना द्यायचं आहे. राहिलेलं पाणी फुलाच्या साहाय्याने घरामध्ये शिंपडायचं आहे. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता.